इचलकरंजी महापालिकेचा शिक्षण विभाग आणि शहापूर हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमानं त्रेपन्नावं विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. विकसित आणि आत्मनिर्भर भारतासाठी एस टी ई एम या विषयावर झालेल्या या प्रदर्शनात गणित, विज्ञान, अभियांत्रिकी, तंत्रज्ञान विषयांवर विविध शाळांनी एकूण एकशे सहा उपकरणांची मांडणी केली होती. यामध्ये प्राथमिक, माध्यमिक आणि दिव्यांग विद्यार्थी, प्राथमिक माध्यमिकचे शिक्षक, प्रयोगशाळा सहाय्यक परिचर असे सहा गट करण्यात आले होते. प्रारंभी ए आय तंत्रज्ञानानं विकसित केलेल्या रोबोटनं मान्यवरांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी वरिष्ठ सहाय्यक संशोधक डॉक्टर विजय कुंभार यांनी विद्यार्थ्यांना सतत आपली संशोधक वृत्ती जागृत ठेवण्याचं आवाहन केलं. इचलकरंजी महापालिकेच्या पहिल्यांदाच होत असलेल्या निवडणुकीच्या निमित्तानं या प्रदर्शनात खास मतदान जनजागृतीचा सेल्फी पॉइंट उभारण्यात आला होता. या ठिकाणी मतदानाचा संदेश देत मान्यवरांसह विद्यार्थ्यांनीही सेल्फी काढले. तसंच प्रदर्शनाच्या कमानीपासून शाळा परिसरात देशभरातील नामवंत वैज्ञानिकांच्या कार्याचा जागर करणारे फलकही लावले होते. कार्यक्रमास महापालिकेच्या उपायुक्त विद्या कदम, शिक्षणाधिकारी बी एम कासार, प्रशासनाधिकारी इरफान पटेल, पर्यवेक्षक राजेंद्र घोडके, रोटरी क्लब सेंट्रलचे घनश्याम सावलानी, प्रकाश लाहोटी, विवेक हसबे, कोल्हापूर जिल्हा विज्ञान समितीचे सचिव मुख्याध्यापक राजेश पिष्टे, मुख्याध्यापिका अश्विनी कांबळे, मुख्याध्यापक एच आर कांबळे, पर्यवेक्षक बी बी पाटील उपस्थित होते.